हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. जुली गाठ ग या मालिकेचा एक नवीन प्रोमो नुकताच आपल्यासमोर आलाय. इकडे सावीचं अपहरण केलं जातं आणि सावीला सोडण्याचा प्रयत्न देखील केला जात नसतो. सावी मात्र सावीने मात्र हे ठरवलेलं असतं की आपण काहीही झालं तरी इथून सुटायचं, त्यामुळे ती प्रयत्न करत असते. तिला लवकरात लवकर मुजुमदारांचं घर गाठायचं असतं. आता सावी ही काही शांत बसणारी मुलगी नाही, ती काहीतरी करून तिथून पळ काढण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आणि त्या गुंडांच्या हातावर धुरी देऊन ती नक्कीच तिथून सुटका पावणार. इकडे धैर्य आता शांत बसत नाही. शेवटी घरच्यांच्या देखील म्हणजेच दामिनी आणि इराच्या विरोधात जाऊन देखील तो सावीला शोधण्यासाठी तिथून बाहेर पडत असतो. घरातले सगळेच जण धैर्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, पण त्याने ठामपणे सांगितलेलं असतं की सावी माझ्या बायको आहेत आणि त्या आता अडचणीत आहेत, त्यांना मला सोडवायला जावंच लागणार. आता ही धैर्याची नवीन खेळी आहे की सावीबद्दलचं खरंच प्रेम हे त्यालाच माहिती, परंतु तिला सोडवण्यासाठी कोणाचं काहीच न ऐकता तो सरळ गाडी काढतो, गाडीमध्ये बसतो आणि थेट निघून जातो. त्याच्यामागे दामिनी, इरा धावत पळत येतात आणि त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, पण तो कोणाचंही ऐकत नाही. इकडे आता मात्र आपल्याला समजणार आहे की नक्की सावीचं अपहरण केलंय तरी कोणी. सावीचं अपहरण केलंय भास्कर आणि विलास या दोघांनी. तर हे दोघे जण बोलत असतात, ते आवाज सावीपर्यंत जातो आणि सावीला हा आवाज ओळखीचा वाटतो. आता सावी एवढी धूर्त आहे आणि एवढी हुशार आहे की ती नक्की ओळखून घेईल की हा आवाज नक्की कोणाचा आहे. त्यामुळे विलास आणि भास्कर यांनी सावीचं अपहरण केलंय हे जेव्हा धैर्याला समजेल तेव्हा भावाभावांमध्ये काय भांडणं लागतील आणि नक्की काय रोष निर्माण होणार हे पाहणं देखील तेवढंच रंजक ठरणार आहे. सावीचं अपहरण केल्यामुळे सावी कशा प्रकारे यातून सुटका करणार की धैर्य तिला जाऊन वाचवणार हे पाहणं देखील रंजक असणार आहे. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत काळजी घ्या.